या पोझिशन मध्ये यायचं सुलक्षणा कंटिन्यू मॅडम इथे पायाचा काही गुडघ्याचा काही इश्यू नाहीये करायला या पोझिशन मध्ये आहे वन वॉक करायची फक्त अशी टू थ्री हाताने वॉक करायची आहे फोर फाय सिक्स सेवन एट 9 10 अँड इला या पोजिशन मध्ये जायचं तर या पोझिशनमध्ये पूर्ण लोवर बॉडीसाठी फास्ट करायचं पण समोर बघायचं टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोटीन फिफ्टीन सिक्सटीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी या पोझिशनमधून जायचं वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन समोर समोर पायाला घ्यायचं समोर समोर किक मारायची पायाला समोर अशी थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी वापस या पोझिशनमध्ये वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन हळूहळू मी मागे जायचं आणि वापस आपल्या वरती जायचं हाताच्या जा। स्टार्ट One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. नॉर्मलच ठेवायचं आहे ना थर्डी फोर्टीन फिफ्टीन सिक्सटीन सेव्हन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेल्टी आणि ह्या पोझिशन मध्ये यायचं आता पायाला क्रॉसमध्ये ठीक आहे जसं क्रॉसमध्ये न्यायचं वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन सेवन्टीन एटीन नाईन्टीन ट्वेंटी वापस या पोजिशनमध्ये वन या पोझिशन मध्ये यायचं पायाला असं बाजूला करायचं हिप्स जमिनीला लावायचे आणि रिलॅक्स करायचं या पोझिशन मध्ये बाजूला ठेवायची पायाचा डाव्या साईडला ट्विस्ट करायचं आपल्या चेहऱ्याला शॉस नॉर्मल करून घ्यायचा रिलॅक्स हिप्स वरती आणि वापस ये